एका नागरिकाने रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये RTO ची गाडी महामार्गावर ताशी पंच्याण्णव किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने जाताना दिसते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा वेग मर्यादेपेक्षा अधिक होता. त्याच वेगात एका कार चालकाने पाठलाग करत संबंधित अधिकाऱ्यांवर सवाल उपस्थित केले. आम्ही जर असा वेग ठेवला तर आम्हाला दंड होतो, मग हे अधिकारी असे नियम का तोडतात? या घटनेनंतर सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. मात्र हा मुद्दा जितका गंभीर आहे तितकाच दुसरा मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे. सरकारी वाहन भरधाव वेगाने का चालवत होते याची माहिती नसताना त्यांचा पाठलाग करणे आणि त्यांच्या कार्यात अडथळा आणणे देखील अयोग्य ठरते. अनेकदा सरकारी गाड्या आपत्कालीन किंवा अधिकृत कामासाठी धाव घेत असतात. त्यामुळे अशा गाड्यांचा पाठलाग करणे केवळ धोकादायकच नाही तर कायदेशीर दृष्ट्याही अडचणीचे ठरू शकते. आता या व्हिडिओमध्ये पुढे काय घडतंय ते पहा.
सध्या मी चिखली मेहकर रोडवरून मेहकरकडून चिखलीकडे चाललोय, बुलढाण्याकडे. ही जी समोरची RTO ची गाडी आहे तिचा स्पीड आपण पाहू आता. केव्हा मी हिचा पाठलाग करतोय. हे आहे सध्या चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या स्पीडने ही गाडी. आपला आपला जेवढ्याच्या पेक्षा एक दोन ना स्पीड त्याचा तर दहा ना स्पीड जास्त असेल. हे नियम हे लोक जे आपल्याला नियम शिकवतात या अधिकारी, आणि त्यांचा स्पीड पाय. हा जो रोड आहे या रोडचं स्पीड लिमिट हे ऐंशीच्या वरती तर नाहीच आहे. काही ठिकाणी सत्तर असेल, ऐंशी असेल, ऐंशीच्या आत असेल. परंतु हे आपल्याला नियम शिकवतात आणि स्वतः नियम पाळत नाहीत. आरटीओ उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणाची गाडी आहे आणि यांना नियम नाहीत का? आता बघा ही जी मजा पाहता सध्या शहाऐंशी सत्याऐंशीचा स्पीड आहे आणि आता जवळ गाव आलंय, समोर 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 कर कॅमेरा, समोर गाव वगैरे आलंय. नव्वदच्या स्पीडने इथून ते चाललेले आहेत. इथून क्रॉसिंग आहेत दोन तीन गावांच्या. आंबाशी आहे बाजूला, बघा दिसतंय. इथं स्पीड कमी केला पाहिजे. ही लोक आपल्याला आहे ना कॅमेरा लावून ठेवतात, स्पीड गन लावून ठेवतात आणि चालन पाडतात. मग नियम यांच्यासाठी नाही आहेत का? हा प्रश्न मला यांना विचारायचा आहे. तुमच्यापैकी किती जणांना किती जणांचं चालन या आरटीओ वाल्यांनी फाडलेले? कमेंटमध्ये उत्तर द्या. फाडलेलं असेल शंभर टक्के, काही जणांना अनुभव आलेलाच असेल, पण काय खरं नाही. आता केव्हाचा पाठलाग करतो यांचा आम्ही. बघा समोरून ट्रक असल्यावरही त्यांनी ओव्हरटेक केलाय. समोर सिग्नल दाखव, हा रिस्की ओव्हरटेक. हे सगळे सगळे नियम याच्यासाठी व्हिडिओ काढतो की समजलं पाहिजे, नियम यांच्यासाठी सुद्धा आहेत हे यांना सुद्धा कळलं पाहिजे. तर हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी आणि लक्षात आणून देण्यासाठी या डिपार्टमेंटचा की बघा तुमचेही नियम, तुम्ही सुद्धा नियमात राहत नाही, तुम्ही पण चुकता आणि चालन आमचे फाडता. हे हा व्हिडिओ पण माझं चालन फाडून टाकू. अरे माझा स्पीड आता ते गाडी एवढा आहे बघा, आता किती स्पीड श्रीकांत दाखवायची स्पीड. समोर गाडी कडे करा म्हणजे लक्षात आलं पाहिजे, है ना? लक्षात आलं? स्पीड लिमिटच्या बाहेर पळती आहे, रोडची जी लिमिट आहे स्पीड लिमिट त्याच्या बाहेर पळती आहे RTO ची गाडी. धन्यवाद.
प्रशासनाकडे चौकशीची मागणी करून सत्य समोर आणणं ही जबाबदार नागरिकत्वाची निशाणी आहे. मात्र सोशल मीडियावर व्हायरल व्हायच्या नादात कोणाच्याही सुरक्षेला धोका निर्माण होणार नाही याची दक्षता घेणं आपली जबाबदारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.